My client Mehul Choksi has been arrested in Belgium, and at the moment he is in custody, and will be starting the process of filing an appeal against this, and then as a process of appeal, we'll be requesting that he should be pulled out of the prison. And the major ground is that because of the ill health and he's undergoing cancer treatment, and of course he's not a flight risk at all.
Punjab national बँकेच्या 13,500 कोटींच्या कर्ज घोटाळ्यातील प्रमुख आरोपी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक करण्यात आली. भारतीय यंत्रणांच्या विनंतीवरून बेल्जियम पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मेहुल चोक्सीला झालेल्या अटकेमुळे आता या घोटाळ्यातील खटल्याला गती येणार आहे. मेहुलला झालेल्या अटकेवरून अनेक मुद्दे आता समोर येत आहेत. त्यातील एक मुद्दा म्हणजे मेहुल चोक्सीकडे किती घबाड आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मेहुल चोक्सीकडे असलेलं घबाड तसेच हे संपूर्ण प्रकरण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी ऋतुजा, oneindia marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंजाब नॅशनल बँकेतील कर्ज घोटाळ्यातील प्रमुख आरोपी असलेला मेहुल चोक्सी हा अफाट संपत्तीचा मालक होता. हिऱ्यांचा व्यवसायाच्या माध्यमातून त्याने अमाप पैसा गोळा केला होता. डोळेही विस्फारतील एवढी मोठी संपत्ती मेहुल चोक्सीकडे होती. मात्र एका गोष्टीनं होत्याचं नव्हतं झालं. पंजाब नॅशनल बँकेतील कर्ज घोटाळ्याने सगळे फासे पलटले. आता मेहुल चोक्सीवर या प्रकरणी खटले दाखल करण्यात आले असून या खटल्यांना त्याला सामोरं जावं लागणार आहे. तर दुसरीकडे त्याची प्रकृतीही फारशी चांगली राहत नसल्याने त्याला एकीकडे आड तर एकीकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार मेहुल चोक्सीकडे कधी काळी अफाट म्हणजेच 20,000 कोटींपेक्षा जास्त संपत्ती होती. मेहुल चोक्सीच्या नेतृत्वाखाली त्याच्या कंपन्यांचा व्यवसाय झपाट्याने वाढला. त्यांनी जेव्हा कंपनीचा कार्यभार स्वीकारला तेव्हा त्याची उलाढाल 50 कोटी रुपये झाली. चोक्सीने त्याचा विस्तार जगभरातील देशांमध्ये केला. 2006 मध्ये गीतांजली सॅम्युअल ज्वेलर्स US कंपनीसोबत करार करण्यात आला. अमेरिकेतील 111 मोठ्या स्टोअर्समध्ये त्यानं आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. प्राप्त माहितीनुसार मेहुल चोक्सीला कमी वेळात जास्त पैसे कमवायचे होते. मेहुल चोक्सीने आपला व्यवसाय वाढवण्यासाठी प्रत्येक युक्तीचा अवलंब केला. यासाठी त्याने हिऱ्याच्या गुणवत्तेशीही तडजोड केल्याचं सांगितलं जातं. मेहुल चोक्सीचा नेटवर्थ बद्दल बोलायचं झालं तर त्याने जेव्हा भारत सोडला तेव्हा त्याच्याकडे 20,000 कोटी रुपयांची संपत्ती होती. बिझनेस स्टँडर्डला दिलेल्या मुलाखतीत खुद्द मेहुलने हा खुलासा केलाय. PNB घोटाळ्यानंतर त्याची मालमत्ता ईडी आणि सीबीआयने जप्त केली होती. मालमत्ता जप्त केल्यानंतर त्याच्याकडे काहीच उरलेलं नसल्याचंही मेहुल चोक्सीने सांगितलं होतं. मेहुल चोक्सी पैशात खेळायचा, म्हणजेच त्याच्याकडे अफाट संपत्ती होती. PNB घोटाळ्यानंतर त्याच्यावर आरोप झाले आणि गुन्हाही नोंदवण्यात आला होता. मुंबईतील एका विशेष न्यायालयाने फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीशी संबंधित 2,565.9 कोटी रुपयांच्या मालमत्तेच्या लिलावाला परवानगी दिली होती.
मेहुल चोक्सीकडे सांताक्रूज मधील खेनी टॉवर मध्ये सुमारे 25 कोटी रुपये किमतीचे फ्लॅट होते. तसेच अंधेरी पूर्वेतील सिप्स मधील 98.3 कोटी रुपये किमतीच्या दोन मालमत्ता होत्या. यासह अनेक मालमत्ता त्याच्याकडे होत्या. पण यानंतर ईडीने चोक्सीशी संबंधित 2,565.9 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली, ज्यामध्ये स्थावर आणि जंगम मालमत्ता, वाहने, कारखान्यातील उपकरणे, शेअर्स आणि दागिने यांचा समावेश होता. ईडीने चोक्सीच्या गीतांजली ग्रुप ऑफ कंपन्यांमधून 597.75 कोटी रुपयांचे दागिने आणि मौल्यवान वस्तू जप्त केल्या आहेत. याशिवाय त्याच्याकडे परदेशातही संपत्ती आणि पैसा असल्याचं बोललं जात आहे. आता मेहुल चोक्सीची पत्नी कोण आहे ते आपण पाहूया. मेहुल चोक्सीच्या पत्नीचे नाव आहे प्रीती चोक्सी. प्रीती चोक्सी यांचंही नाव PNB घोटाळ्यात आलं आहे. त्या काही काळ ईडीच्या रडारवरही होत्या. प्रीती चोक्सी यांनी आपले पती निर्दोष असल्याचा दावा केला होता. एवढंच नाही तर आपल्या पतीचं अपहरण करण्यात आल्याचा दावाही त्यांनी केला होता. मेहुल चोक्सीच्या व्यवसायात पत्नी प्रीती यांचा रोल होता. त्यामुळे तपास यंत्रणांनी PNB घोटाळ्यात त्यांच्यावरही ठपका ठेवल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi च्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.